नमस्कार मित्रांनो, आज आहे तीस जुलै, सकाळचे वाजले आठ. तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा hawaman update. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. पुढे जाण्याआधी विनंती करेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो मित्रांनो, नागपूरच्या काही परिसरामध्ये, पूर्वेच्या परिसरामध्ये आपल्याला हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो आज दुपारी आणि दुपारनंतर. तसं मित्रांनो अकोला, जळगाव, जळगाव का जळगावच्या काही भागामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तर तसं उत्तरेच्या भागामध्ये जळगावच्या मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची आज शक्यता आहे दुपारपर्यंत. शिरपूर, धुळे ह्या भागात देखील मित्रांनो हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नंदुरबार, साक्री, नवापूर, तसं मित्रांनो इकडे मालेगाव, मनमाड, कन्नड, सिल्लोड ह्या भागात मित्रांनो आपल्याला अधूनमधून हलका रिमझिम पाऊस तर कुठे कुठे वारे बघायला मिळतील. तर मित्रांनो नाशिकच्या भागात जर बघितलं तर नाशिकच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सर्वात जास्त जोर आहे मित्रांनो पश्चिमेच्या भागात, नाशिकच्या पश्चिमेच्या भागात आपल्याला जोरदार ते रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो कल्याण, डोंबिवली, मुंबईच्या आसपासच्या परिसरात जर बघितलं तर मित्रांनो खेडच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो खाली बघितलं गोरेगाव, गोरेगावच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला चांगला पाऊस बघायला मिळू शकतो. अधूनमधून वारे पण देखील वारे पण बघायला मिळू शकतील. पुणेच्या परिसरामध्ये बघितलं मित्रांनो पुण्यामध्ये तर पुण्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सासवड, लवासा ह्या भागात मित्रांनो जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. मित्रांनो अहिल्यानगरच्या काही परिसरामध्ये आपल्याला वातावरण कोरडे दिसेल तर काही वाता भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. श्री छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं मित्रांनो तर आपल्याला पूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण बघायला मिळेल आणि वारे पण बघायला मिळतील, जोरदार वारे. मित्रांनो तसं बघितलं संध्याकाळच्या सुमारामध्ये तर संध्याकाळच्या सुमाराने आपल्याला थोडंसं वातावरणात मोठा बदल झालेला दिसत आहे. मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि शेगाव, अमरावती ह्या भागात मित्रांनो जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर जळगावच्या भागात मित्रांनो उत्तरेच्या भागामध्ये यावल, सावदा, फैजपूर, उदळी, भुसावल ह्या भागात मित्रांनो मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळच्या सुमारात आहे. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं खामगाव, अकोला, खामगाव अकोलाच्या भागामध्ये देखील आपल्याला मित्रांनो मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जळगाव, जामोद, मलकापूर, मोताळा ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलक्या सरी तर कुठे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तर अमरावतीच्या भागात बघितलं मित्रांनो अमरावती अमरावती मोर मोझारी या भागात मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम तर कुठे भाग बदलत जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. आर्वी या भागात मित्रांनो आपल्याला हलका ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. वर्धा, वर्धेच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार ते हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो भंडारा, गोंदिया, नागपूर ह्या भागात मित्रांनो आपल्याला संध्याकाळच्या सुमारास जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. इकडे जर बघितलं मित्रांनो नांदेडच्या भागामध्ये तर नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये आणि नांदेडमध्ये आपल्याला मध्यम ते हलका पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. लातूर, लातूरच्या काही परिसरामध्ये मित्रांनो, सोलापूरच्या भागात देखील मित्रांनो चांगल्या पावसाचा अंदाज आहे. तुळजापूरमध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो संध्याकाळपर्यंत. तर मित्रांनो ही होती आजची छोटीशी हवामान अपडेट. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.